नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये मी आपले स्वागत करत आहे. बातम्याकडे वळत आहे. उत्तर पश्चिम कर्नाटक रस्ते वाहतूक मंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या संपामुळे दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम झाला आहे. बहुतांश कर्मचारी कामावर हजर न राहिल्याने नियमित बससेवा पूर्णपणे ठप्प झालेली आहे. बेळगावमध्ये दररोज सुमारे 700 बस धावतात. चिक्कोडी डेपोमधील 668 बस देखील धावतात. साधारणतः 4300 कर्मचारी विविध मार्गावर कार्यरत असतात. मात्र मंगळवारी सकाळपासून एकही बस डेपोतून बाहेर पडली नाही. केवळ काही दूरच्या गावामध्ये मधून येणाऱ्या मोजक्या बसेस बेळगाव बसस्थानकापर्यंत पोहोचल्या आहेत. या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी मार्केट पोलीस स्टेशन पोलीस, ज्यात एक CPI आणि 3 PSI यांच्यासह त्यांचे पथक मुख्य बसस्थानकावर दाखल झाले आहे. ते परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. संपामुळे कोणत्याही प्रकारची त्रास होऊ नयेत यासाठी परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. कोणताही अनुसूचित प्रकार किंवा गोंधळ होणार नाही याची पोलीस खबरदारी घेत आहे. मंगळवारी सकाळी पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी बेळगाव केंद्रीय बसस्थानकाला भेट दिली आणि पाहणी केली. कर्मचाऱ्यांचे संपावर जरी जाणे असले तरी कर्मचाऱ्यांना कामावर बोलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि जास्तीत जास्त बसेस सुरू करण्याचा प्रयत्न राहील असे परिवहन अधिकाऱ्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. कर्नाटकमधील आराध्य दैवत असलेल्या जिनसेन मठ नांदणी तालुका शिरोळ या गावात जोडलेल्या 743 गावाच्या मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला पेठा व अंबानी यांच्या वनतारा या सेंटरने न्यायालय व व्यवस्थेला दिशाभूल करून वनतारा गुजरात या ठिकाणी पाठवण्यात आली. गेली 450 वर्षापासून या मठाच्या माध्यमातून हत्ती पाळले जात आहेत. महादेवी उर्फ माधुरी या हत्तीची गेली 30 वर्षे या मठात सक्षम आहे. त्यामुळे या हत्तीला नांदणी मठाकडे परत करावे या हेतूने गडहिंग्लज उपविभागातील आजरा चंदगड गडहिंग्लजमधील समस्त जैन समाज व इतर समाजाच्या बांधवांनी आज भव्य दिव्य मूक महामोर्चा पिराजीपेठ जैन मंदिरापासून बाजारपेठ, लक्ष्मी रोड, मेन रोड अशा प्रमुख मार्गावरून हा महामोर्चा प्रांत कार्यालयावर काढण्यात आला. जन आंदोलनाचे नेतृत्व परमपूज्य 108 मुनश्री विदहदास सागरजी महाराज यांनी केले. प्राणीप्रिय समाजाचा अनादर करून, जनमनात बेदखल करून, कायद्याचा बडगा दाखवून जामनगरमधील वनतारा येथे या हत्तीनीचे स्थलांतर केले. यामुळे समस्त जैन वर्ग व सर्व समाजातील बांधव या महामोर्चात मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष करून महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. राष्ट्रपती व पंतप्रधान यांच्या नावे निवेदनाच्या प्रती प्रांताधिकारी यांच्यामार्फत हे निवेदन देण्यात आले. या महामोर्चात सर्व राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील जनसमुदाय मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. या निवेदनावर योगेश शहा, उमद पाटील, धनराज कमते, नागराज पाचे, सुनीलभाई दोशी, अनिल उंद्रे, अनिल कमते, प्रीतम कापसे, राजेंद्र तारळे, महादेव नाईक, बाळेश नाईक, अप्पासाहेब स्वाती कोरी पाटील, बाबासाहेब आरबोळे, प्राध्यापक सुनील शिंत्रे, रफिक पटेल, डॉक्टर ऋषभ कासार, डॉक्टर हर्षल कमते, वसंत नाईक, प्रकाश रावळ, शीतल मानगावे आदी यांच्या सह्या आहेत. या जनसागर मोर्चावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.